नमस्कार मित्रांनो, कशा आहात? कमेंट करून सांगा. हे पहा, आज आपल्या नदीला पाणी एवढं पाणी भरून चाललेली होती नदी, अचानकच अचानकच पूर्णपणे ह्या नदीचं पाणी गायब झालं आहे. हे पहा, काय नदीने कोप केला आहे. सगळे लोक अचंबा करतात, एवढी नदी भरून चाललेली पाणी अचानकच कसे गायब झाले या नदीचे पूर्णपणे. कदाचित ही आपल्यावर नदी रुसलेली असावी म्हणून सर्व पाणी नदीने गायब झालं आहे. हे पहा मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे आज एवढा पाऊस पडत असताना सुद्धा आज आपल्या ह्या नदीचं पाणी, नदीला पाणी काहीच नाही आहे. तुम्ही पण पाहतात. हे पहा, ही पूर्णपणे दिसते ना तुम्हाला, एवढं पूर्णपणे नदीमध्ये पहिलं पाणी होतं, पण आज अचानक पाणी सकाळी पाहतं तर सगळं पाणीच नदीत नाही आहे. थोडं थोडं पाणी साठलेलं आहे फक्त. बघा, तुम्हाला पण दिसतंय. हे पहा, एवढंच पाणी असं खड्डे खड्डे पाणी साठलेलं आहे फक्त नदीमध्ये. दिसतंय ना तुम्हाला पण? आणि काल एवढं पाणी होतं नदीमध्ये, नदी पूर्ण भरून चाललेली होती पाणी. हे पहा पाणी, हे पहा, इकडं पण झूम करून पण दाखवते. हे पहा, थोडं थोडंच पाणी दिसतंय तुम्हाला, जास्त नाही दिसत आहे. एवढं अचानक पाणी गायब कसं झालं हे समजत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा, पाणी नदीने कसं गायब झालं असेल? हे पहा, नदीच्या कडेला शेजारी झाडं वगैरे आहेत आपले. हे पहा, झाडं पण दिसत आहे, शेळ्या बकरी वगैरे चरतायत. काल एवढी पूर्णपणे भरून चाललेली नदी अचानक पाणी गायब झालं आहे. कदाचित नदीने आपल्या हा कोप केला आहे, तर सर्वजण प्रार्थना करा, नदीने कोप करून देऊ नका. हे पहा, हे पहा, झूम करून दाखवले बघा मी तुम्हाला, पाणी किती थोडं राहिले. काल एवढं पूर्ण पाणी भरलेलं होतं. हे पहा, दिसलं सर्वांना पाणी? कमेंट करून सांगा, दिसतंय का सर्वांना पाणी? हे एवढ्या नदीने अचानक कोप केला म्हणजे सगळं अचानकच घडलं सगळं, कसं समजत नाही आहे. मला तर नाही समजलं अचानक नदीचं पाणी कसं गायब झालं. तर तो तुम्ही कमेंट करून कोणाला समज समजलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, अचानक नदीचं पाणी कसं गायब झालं. कदाचित आपल्यावरती गोदावरी नदी रागवलेली आहे, त्यामुळे आज पाणीने पूर्ण गायब केलं आहे. हे बघा, इथपर्यंत काल शेतामध्ये आपल्या पाणी वाटत होतं जरा जरा काल, आज सगळंच गायब आहे. एवढी पूर्णपणे नदी भरून चाललेली होती, आज सगळं पूर्णपणे पाणी गायब आहे. कसं अचानक घडलं, काय झालं काही समजत नाही.
हे पहा किती खड्डे छोटे छोटे राहिलेत. खरं तर देवाचाच कोप झाला म्हणायचा, नदीने आपला गो कोप केला आहे. देवाला प्रार्थना आहे, सर्वजण तुम्ही पण प्रार्थना करा. काही ठिकाणी खूपच नुकसानी झालेल्या आहेत पावसामुळे लोकांच्या आणि काही ठिकाणी अचानकच पाणी नदीतून गायब होते. रुद्राचा अवतारच म्हणायचा आता हा. सर्वजण काळजी घ्या, सुरक्षित राहा. सर्वजण आता पावसामुळे सर्वांची एकमेकांची क आपण आपली काळजी घ्या. आता कसं पाऊस कमी जास्त होतो आहे आणि अचानक कुठं पाणी वाढतं आहे कमी होतं आहे, काय काय घडतं आहे माहिती नाही आता. हे पहा, इकडून पण मी तुम्हाला दाखवते किती छोटे छोटे खड्डे साठलेत बघा फक्त पाण्याने. हे दिसतंय ना तुम्हाला इकडं माती वगैरे, टॉमी दिसतोय तिथपर्यंत, त्याच्यासमोर पाणी इथपर्यंत आलेलं पाणी होतं बघा. ते पाण्याचं वळखाणे पण आहे अजून. एवढं नदीचं अचानक पाणी गायब झालं, पूर्ण भरून चाललेली होती आपली नदी. कसं झालं काय झालं समजत नाही. त्यामुळं तुम्ही सर्वजण कृपया आपण आपली काळजी घ्या. सर्वजण नदीच्या कडेला ज्यांचे घरं असतील ते नदीच्या कडेला जास्त राहू नका.